माझे नाव श्रावणी सुनील कदम आहे. अ, मी आता ग शासकीय तंत्रनिकेतन अ, मिरज येथे तृतीय वर्ष संगणक शिकत असून अ, माझ्या घरात मी कुपवाड येथे राहते, सांगली अ, जिल्हा अ, जिल्हा सांगली, तालुका मिरज. तर मला अ, शासनाच्या मुलींना मोफत शिक्षण योजनेचा लाभ मिळाला असून मला माझ्या कॉलेजची तीन हजार रुपये फी कमी अ, कमी झाली आहे. तर मी शासनाचे आभारी आहे की माझी फी कमी झाली एवढी आणि मी नक्कीच चांगला अभ्यास करेन. धन्यवाद.